नमस्कार, मी आपली आवडती मानसी परेश देशमुख. तर आज आपण करतोय वालाचं बिरडं, जे Ckp पद्धतीमध्ये आम्ही म्हणजे Ckp लोकांची खासियत आहे. तर आज माझ्या घरी एक छोटासा प्रोग्राम आहे. प्रोग्राम म्हणजे आम्ही आज एक केळवण करतोय आणि त्यासाठी मी बरेच प्रकार केलेले आहे. केळवण कसं करणार तेही मी तुम्हाला दाखवणार आहे, पण तत्पूर्वी मी तुम्हाला वालाचं बिरडं, कडव्या वालाचं बिरडं कसं करायचं हे दाखवते. चला तर मग किचनमध्ये.
तर वालांची प्रोसेस 2 दिवस आधी चालू होते. हे मी स्वच्छ धुवून ह्याच्यामध्ये कोमट पाणी घातलं आणि ते भिजत घातले. त्यानंतर 2 दिवसांनी हे बांधून वगैरे ठेवून मोड आल्यानंतर हे सोलून घेऊन हे असे वाल आपले तयार आहेत.
तर आता आपण बिरड्यासाठी काय घेतोय, नॉर्मली आम्ही सुकं खोबरं वापरतो, पण ओलं खोबरं घेतलंय मी. कच्चा कांदा, लसूण थोडासा घ्यायचा, खूप नाही घ्यायचा, आणि कच्चं जिरं. हे वाटण वाटून घेते बारीक. मग आपण नंतर भरून बिरडं कसं करायचं, ह्याला भरून केलेलं बिरडं म्हणतात. ही Ckp style आहे. तर बरेच जण वेगळ्या वेगळ्या पद्धतीने करतात, पण आमच्या सासरी या टाईपने केलं जातं. तर मी असं करून दाखवते तुम्हाला. हे आपलं वाटण वाटून तयार आहे. आता आपण हे मिक्स करायचं आहे. हे वाटण घालून घ्यायचं आहे. तिखट, हे साधं तिखट आहे, म्हणजे फक्त मिरची पावडर आहे. त्याच्यानंतर हळद आणि हिंग घालतात की नाही मला माहित नाही, पण मी घालते. हे सर्व घालून घ्यायचं आणि याच्यात तेल घालायचं वरनं, असं तेल घालून घ्यायचं. ह्याला म्हणतात भरून केलेलं बिरडं. आता हे भांडं असंच असं आपण गॅसवर ठेवायचं. हे आपण आता मिक्सरचं भांडं धुवून जे पाणी निघालंय ते त्याच्यात घालून घ्यायचंय. तर आता हे असंच आपण झाकण न घालता शिजवून घ्यायचंय. आणि जेव्हा दाणा असा बोट चेपा दाणा होईल त्याच्यानंतर याच्यात मीठ, चिंच, गूळ आणि कोथिंबीर घालायची.
हे बघ, हे आता इथे शिजलंय बऱ्यापैकी, अजून थोडं शिजायचंय. नाही, अजून दाणा पाहिजे तसा शिजलेला नाहीये, अजून थोडा शिजायचा. जर झाकण घालून आपण शिजवलं तर कडवट होतं बिरडं, म्हणून मग आपण झाकण न घालता शिजवायचं. हे बघ, आता हे मोडलं जातंय दाणा. तर हे काय करायचं, जरासं थोडं अजून आपण आतल्या आत मोडून घ्यायचे दाणे. असे दाणे मोडून घ्यायचे. आणि चिंचेचा कोळ काढून ठेवलाय, हा घालून घ्यायचा. घट्ट कोळ आहे त्यामुळे आंबट आहे. मी हातानेच मीठ घालते. आणि फायनली यात गूळ घालून घ्यायचंय. गूळ नेहमी शेवटी घालायचं, गूळ चिंच, नाहीतर मग वाल शिजत नाही.
तर अशा प्रकारे आपलं वालाचं बिरडं झालेलं आहे आणि आता आमचे पाहुणे यायला निघालेत. तर बघूया आता पुढचं केळवण.
या या.
राम राम पाहुणे.
वा वा, सुंदर.
मुलाच्या उपनयन म्हणजे मुंज या कार्याला नक्की यावे तुम्ही दोघांनी आवर्जून. सोनूलाही सांगावे आणि आमच्या बाळावरती कृपादृष्टी ठेवावी आणि त्याला तुमचा आशीर्वाद असावा, त्याची सुबुद्धी वाढावी.
तुमचा आशीर्वाद दोघांना आग्रहाचे आमंत्रण.
दोघांना आग्रहाचे आमंत्रण आणि निमंत्रण जे काय समजा ते समजा आणि लवकर या. आमच्या सकाळी 8 वाजल्यापासून याचा नाश्ता आहे, दुपारी जेवण आहे, रात्रीचा पण मग बघू.
ओके, ह्याला तांदूळ पण म्हणतात.
हे तांदूळ तांदूळ हे मोठं आहे ना, तू पाय पडायचा तुझ्या आईच्या गावात.
नाश्त्याला काय विचारणार होती, बघितलं कॅमेरा कुठे आहे?
हो.
तर बघितलं कसं वाटलं तुम्हाला वालाचं बिरडं? तुम्ही करून बघा आणि मला कळवायला विसरू नका कसं झालं होतं. लाईक, शेअर, सबस्क्राईब करत राहा आणि अजून काय काय बघायला आवडेल ते नक्की कळवा. धन्यवाद. आमची फॅमिली फ्रेंड आहे, त्यांच्या मुलाचं आहे 2 तारखेला मुंज असल्यामुळे आज मी त्याचं.